Karmala तालुक्यातील शेलगाव भाळवणी येथील श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखलच्या शोनंतर आता अर्ज माघारचा शो हिट होणार अशी चिन्हे दिसू लागलेली आहेत. कारखान्याच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर या निवडणुकीसाठी एकवीस संचालक मंडळांच्या जागेसाठी तब्बल दोनशे बहात्तर उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. एकवीस जागांसाठी तब्बल दोनशे बहात्तर अर्ज दाखल होणे ही वास्तविक पाहता विक्रमी अशी संख्या होती. त्यामुळेच आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अर्ज दाखलचा शो चांगलाच चर्चेत येऊन हिट झालेला होता. त्यावेळी ही निवडणूक नेमकी कशी होणार याबाबतच्या विविध चर्चाही रंगू लागल्या होत्या. सोबतच karmala तालुक्यातील राजकारण जर आतापर्यंत पाहिले तर प्रत्येक निवडणूक बदलली की येथील राजकीय समीकरणे बदलतात. सोबतच युती, आघाडी, तडजोडी या बाबीही बदललेल्या पाहावयास मिळतात. त्यामुळेच या निवडणुकीकडे अनेकांचे लक्ष लागलेले होते. दरम्यानच्या काळातच या निवडणुकीमधून माघार घेण्याचा निर्णय तालुक्यातील प्रमुख राजकीय गटांपैकी एक असलेल्या बागल गटाने घेतला. त्यांनी त्यांच्या वतीने अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांना आपले अर्ज माघारी घेण्याच्या सूचनाही दिल्या. त्यानंतर आणखी एक प्रमुख राजकीय गट असलेल्या जगताप गटाने देखील या निवडणुकीमध्ये न उतरण्याचा निर्णय घेतला आणि जगताप गटाचे प्रमुख नेते माजी आमदार jayvantrav jagatap यांनीही आपल्या समर्थक उमेदवारांना त्यांचे अर्ज माघारी घेण्याच्या सूचना दिल्या. आदिनाथ कारखाना निवडणुकीसाठी दाखल झालेल्या दोनशे बहात्तर अर्जांमध्ये प्रामुख्याने विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक, माजी आमदार jayvantrav jagatap यांचे समर्थक, मोहिते पाटील समर्थक, सोबतच बागल समर्थक आणि माजी आमदार sanjaymama shinde यांचे समर्थक, तसेच गेली विधानसभा निवडणूक लढवून येथील राजकारणात सक्रिय झालेले प्राध्यापक रामदास झोळसर यांचे समर्थक आदींचा अर्जांचा भरणा मोठा होता. निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची संख्या सोबतच उमेदवारांची नावांची यादी लक्षात घेता ही निवडणूक चांगली चुरशीची होणार, रंगतदार होणार अशी शक्यता निर्माण झालेली होती. मात्र निवडणूक निर्णय प्रक्रियेदरम्यानच जगताप आणि बागल गटाने आदिनाथ कारखान्याची ही निवडणूक न लढविण्याची भूमिका घेतली आणि त्यांच्या समर्थकांना त्यांनी दाखल केलेले अर्ज माघारी घेण्याचे आदेश दिलेले आहेत. दरम्यान यानंतर उर्वरित ज्या समर्थकांचे अर्ज दाखल आहेत त्या गटांमध्ये देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया बाहेर पडू लागलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवरच आता अर्ज माघारी घेण्यासाठी देखील गर्दी होण्याची शक्यता आहे. कारखाना निवडणुकीतून अर्ज माघारीची अंतिम मुदत ही दोन एप्रिल ही असून आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळेच आज अर्ज माघारीचा शो देखील चांगलाच हिट होणार ही चिन्हे karmala येथे दिसून येत आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी तहसील कार्यालय आवारात मोठी गर्दी देखील पाहावयास मिळू शकते.
अर्ज माघारीच्या प्रक्रियेनंतर आदिनाथ कारखान्याची निवडणूक कशा प्रकारे होणार हे चित्र समोर येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? अर्ज दाखलचा शो देखील करमाळ्यामध्ये चांगलाच हिट झाला, त्यानंतर आता अर्ज माघारीचा शो देखील चांगलाच हिट होण्याची शक्यता आहे. यामागे नेमकी कारणे काय असू शकतात ही तुमची मतेही कमेंट करून नक्की नोंदवा. सोबतच तुम्ही अद्यापही आपले Khabar Marathi हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत कनेक्ट राहा.